हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडा छोटा आहे, पण व्हिडिओ खूप उपयुक्त असा आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप सारी माहिती मी देणार आहे. तर इथे बघा, हा जो काठपदराचा ब्लाऊज पीस आहे, या ब्लाऊज पीसाची काठ खूपच मोठी आहे, जवळजवळ आठ इंचाची याची काठ आहे. आणि या ब्लाऊजची उंची आपल्याला घ्यायची चौदा इंच आणि गळा उंची जी आहे ती आहे दहा इंचाची, म्हणजे जवळजवळ बॉटमच्या बाजूने चार इंचाची पट्टी आपल्याला सोडायची आहे. तर इथे मला कमरेला चार इंचाचीच काठ लावायची आहे, कारण कस्टमरला पण एवढी मोठी काठ नाही पाहिजे कमरेसाठी. तर यासाठी मी काय केलं की चार इंचाची काठ कापून काढली आहे आणि त्यानंतर मग मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करून घेणार आहे. तर इथं या ब्लाऊजचं मी तुम्हाला माप दाखवते. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची मी साडे चौदा इंच घेतले, कारण तयार उंची आपल्याला चौदा इंच ठेवायची. यानंतर याची गळा उंची जी आहे ती दहा इंचाची आहे, तर मी इथे साडेदहा घेतले, अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे आणि गळा रुंदी ही अडीच इंचाची ठेवलेली आहे. यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकवर जे आपण अस्तर कटिंग केलेलं आहे ते ठेवायचं आहे आणि बॉटमच्या बाजूने एक शिलाई करून घ्यायची आहे. साधारण पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि नंतर आपल्याला सरळ एक शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देऊन झाल्यानंतर जे आपलं अस्तर आहे ते पलटी करायचं आहे आतल्या बाजूला आणि आतल्या बाजूला पलटी केल्यानंतर त्या त्यावर एक आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई यासाठी द्यायची की आपली फिनिशिंग खूप छान येते. जेव्हा पण आपण योगपट्टी लावतो किंवा बाहीची बाहीला आपण अस्तर जॉईन करतो तेव्हाही त्यावर बॉटमच्या बाजूने एक दाब शिलाई द्यायची. या दाब शिलाईमुळे काय होतं की ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तर आपल्या चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ब्लाऊज रिलेटेड खूप साऱ्या व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आणि अजूनही आपल्या चॅनेलवर व्हिडिओ येणारच आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच आपल्या चॅनेलला राहू द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटही करा. आणि याचबरोबर मी तुमच्याबरोबर अजून एक गोष्ट शेअर करणार आहे की माझ्या बहिणीचाही यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनेलचं नाव आहे रेश्मा विनोद कदम आणि या व्हिडिओमार्फत ती छान छान अशा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपीबरोबरच ती व्लॉगिंगही करणार आहे. तर नक्कीच तिच्या चॅनेललाही व्हिजिट करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओ आवडतील. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. तर तर तिच्या चॅनेलचं नाव आणि लिंक मी आपल्या व्हिडिओवर देत आहे, नक्कीच तिच्या चॅनेलवर तुम्ही व्हिजिट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया आपण. तर इथे बघा, मेन फॅब्रिकला पूर्ण अस्तर मी जॉईन करून घेतलं आहे. अस्तर जॉईन करून घेतल्यानंतर आपल्याला जे एक्स्ट्राचं कापड उरलेलं असतं ते सगळं कट करून घ्यायचं आहे. तर चारी बाजूनी कट करून घ्यायचं कापड आणि गळ्याच्या आतमध्ये जे कापड असतं तेही आपल्याला कट करायचं आहे. तर गळ्याच्या आतमधलं कापड कट करताना ते अगदी व्यवस्थित कट करायचं आहे, गळ्याच्या बाहेर जाता कामा नये, नाहीतर मग आपला गळा हा गळा व्यवस्थित दिसणार नाही. तर यासाठी मग तेवढी एक काळजी घ्यायची का कटिंग करता वेळेस. यानंतर मग आपल्याला दोन्ही बाजूला टक्स मारून घ्यायचे. तर टक्स मारताना काय करायचं, शोल्डरमधून दुमडायचं, पूर्ण वरपासून खालपर्यंत एक घडी मारायची आणि त्यानंतर बॉटमच्या बाजूने अर्धा इंच आणि वरच्या बाजूला चार इंचापर्यंत टक्स मारून घ्यायचे आणि टक्स मारतानाही डबल शिलाई करून घ्यायची. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूला टक्स मारायच्या. आणि यानंतर इथे मला या गळ्याला पायपिंग करायची होती, तर पायपिंग करणार आहे, यामुळे मी पुढचे भाग जॉईंट करून घेणार आहे आणि त्यानंतर मग पायपिंग करणार आहे. यासाठी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पायपिंग दाखवली नाही, पण पायपिंगचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, नक्की तुम्ही बघा. तुम्हाला त्यातूनही पायपिंग कशा पद्धतीने करायची, गोट कसा मारायचा ते सगळं काही त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे. तर नक्कीच तुम्ही मागचे व्हिडिओही बघत चला, जेणेकरून तुम्हाला त्यामार्फत खूप सारी माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असाच तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला राहू द्या. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. आणि आता bye bye, tata, thank you.